हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. ही आमची दो चोटीवाली बघा कशी दिसती. <laughs> दो चोटीवाली आता शाळेतून आली आणि ती काय घालती का तोंडात? तर Anvi आता शाळेतून आली. सकाळपासून लई धावपळ झाली. ते शाळेत सोडणं, परत स्वयंपाक करणं, डबे करणं, त्याच्यानंतर आणणं मॅडमला. बरं इथं तर आहे, जर लांब गेली तर आता काय काय होणार आहे आमच्यात भांडणं माहिती नाही. कारण इथल्या इथंच तो अजिबात सोडायला जात नाही ना आणाय जात नाही. मस्त झोपलेला असतो नवरा. तर असं काहीतरी आहे. मग तेव्हा धावपळ माझीच होती. डोळे बिळे कसले झालेत आणि ह्या हात सुजलाय, काय माहीत कशाने सुजलाय माझा हात, काहीतरी लागला असेल मम्मी म्हणतीये. तर चला, असं चाललंय काहीतरी ब्लॉग बनवाव ब्लॉग बनवाव, पण मला टाईम भेटत नाही आहे आणि मला इच्छा पण होत नाही आहे बनवायची. आजकाल जिंदगी लई टेन्शनमध्ये चालली. लोकांचं टेन्शन घेऊन घेऊन आपली तब्येत खराब करायची अशी जिंदगी झाली आहे. कारण कसं आहे, आम्ही कुणाच्याबद्दल कधी बोलत नाही ना काय, कधी त्यांच्या वाटेला जात नाही. पण काय काय लोकांना इतकी घाण सवय आहे ना की आपण त्यांच्याबद्दल बोललं नाही तरी आपलं बोलणार आणि टेन्शन मात्र देणार. तर असं काहीतरी आहे. जाऊ दे, ज्याचं त्याला त्या ज्याचं त्याचे, ज्याचे त्याचं नशीब आणि ज्याचं त्याचे ते बोलणं तोंडणं, आपण त्याला तर अडवू शकत नाही, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? तर असंच काहीतरी आहे. तर अनुचं करायचं आता बोरनान, अनुचं बोरनान करायचं आहे, पण त्यासाठी जे पाहिजे ते नाही आहे आमच्याकडं.
अजून करायचे का म्हणा?
हां, मग आता सगळ्यांकडनं, माझ्या आत्याकडनं हे तिची ज्वेलरी हे असतं ना बोरनांचं, ते मागवले मी. तर आता तर बघा हे असले असतात म्हणजे म्हणजे घरचे तर <coughs> करतात बरं का, नाही असं नाही, सगळेजणं मिळून करतात. माझ्या आत्या पण म्हणली तर सगळे मिळून करतात. तर आता बोरनान करायचं आहे अन्वीचं मला. तर बघू आता कधी कधी होतं आहे कधी नाही. अनु मॅडमला एक ड्रेस पण आणायचा होता, पण तिच्या माऊला सांगितले, तिची माऊ आणल. तर असं असतं, म्हणजे जे करतं ना, मला असं वाटतं ना, माझं एक मत आहे, जे करतं ना त्यांना म्हणजे मी भरपूर त्यांना चांगलं बोलते, त्यांना करते. पण जे करत नाही आणि करून धरून ठीक आहे, तुम्ही चांगलं पण बोलत नाही तोंडातून आणि अजून तुमचा तोरावरून मिरवताय की आम्ही असं करायचं, ही असंच ती तशीच, मग तुमचं बोलणं ऐकून घ्यायला मी काय लई मोठी लागून गेलेली नाही आहे. मला जेवढं माझ्यात जेवढी सहनशक्ती तेवढीच आहे, त्याच्या पुढं माझ्यात सहनशक्ती नाही. त्याच्यामुळं असं आहे माझं, त्याच्यामुळं मी जास्त बोलत नाही.
जे करत नाही ना ते बोलावं पण नाही असं मला वाटतं. तर तर असं आहे माझं. तर चला आता या मॅडमला आमचं करायचं, कालच करणार होतं पण मम्मीला फोन आले सांगितले होते मी, पण मम्मी म्हणली की अख्ख्या मार्केटमध्ये मला बारकीवर नाही भेटली, मग आता काय करावं म्हणलं जाऊ दे आता, मग काय करावं. मग 4 तारखेचं शेवट आहे वाटतं, मग तेव्हाच त्याच दिवशी कर म्हणली आत्या, त्याच दिवशी करू. सामान आणून ठेवलं आहे, सगळं रेडी करून ठेवलं आहे, तेव्हाच आणू. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. प्रयत्न करते रोज व्लॉग टाकायचा, तर होत नाही आहे. Bye bye.